गेले 6 वर्ष सावंतवाडी बस स्थानकाची झालेली दुरावस्था, येथील कोलमडलेल्या सर्व सोयीसुविधा, अत्यंत दुर्गंधीयुक्त चिखल यामुळे प्रवासी हैराण झाले आहेत. याकरिता झोपलेल्या कुंभकर्णाला जाग येण्यासाठी आम्ही उद्या गुरुवारी सकाळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या घरासमोर घंटानाद करून लक्षवेधी आंदोलन करणार आहोत, असे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी सांगितले. 2 दिवसापूर्वी ST विभागीय नियंत्रक यांना प्रवासी व साळगावकर यांनी घेराव घालून खडे बोल सुनावले होते. सावंतवाडी बसस्थानकात प्रवासी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शासकीय कर्मचारी, वृद्ध नागरिक तसेच महिला प्रवाशांना दुर्गंधी चिखलातून वाट काढत बस पकडावी लागत आहे. स्थानकावर बसायला जागा नाही, उभे राहिल्यावर फुटलेल्या छपरातून पाणी पडते अशी अवस्था आहे. येथील कॅन्टीन गेले 6 वर्ष बंद आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी सावंतवाडी शहर पर्यटनाच्या वल्गना गेले कित्येक वर्ष करत आहेत. अशा ह्या पर्यटन नगरीत बसस्थानक अखेरची घटका मोजत आहे, असे सांगून साळगावकर म्हणाले, यासाठीच इथल्या झोपलेल्या कुंभकर्णाला जाग येण्यासाठी उद्या मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसादिनी लक्षवेधी आंदोलन होत असून या आंदोलनामध्ये प्रवाशांनी तसेच कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर व प्रवासी संघटनेचे अध्यक्ष वसंत केसरकर यांनी केले आहे.
गेली 6 वर्ष हे अवस्था या बसस्थानकाची, त्या ठिकाणी इथल्या लोकप्रतिनिधींनी लक्ष कधीच दिला नाही. आजची अवस्था बघितल्यानंतर लांब पल्ल्याच्या ज्यावेळी गाड्या येत आहेत त्यावेळी आपण सांगतो की सावंतवाडी शहर आम्ही पर्यटनाच्या माध्यमातून विकसित केलं आहे, मग आपलं शहर या एवढं एवढं स्वच्छ शहर आहे, परंतु इथल्या बस स्थानक बघितल्यानंतर या ठिकाणची दयनीय अवस्था ही इथल्या लोकप्रतिनिधींना समजावी, झोपलेल्या लोकप्रतिनिधींना जागा करावं, या कुंभकर्णाला जागा करावं, म्हणून हे उद्याचं आंदोलन आम्ही घंटानाद आंदोलन करत आहोत. या आंदोलनाने लोकांनी सहभागी, अत्यंत दयनीय अवस्था, तो विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक असतील, कर्मचारी असतील, इथून प्रवासाला जातात, त्या चिखलातून, दुर्गंधयुक्त चिखलातून जात आहेत लोक आणि तुम्हाला दिसत नाही. कोटी कोटीचे उड्डाण तुम्ही उडवताय आणि हे जे आपल्या ST stand तुमच्या निवासस्थानाच्या समोरचं बस स्टँड गेले 6 वर्ष ह्या पद्धतीमध्ये आहे, त्याच्यावरती लक्ष कोणी द्यायचा? हां, गेल्या वर्षी आंदोलन केलं, गेल्या वर्षी आंदोलन केल्यानंतर तुम्हाला समजून सांगितलं की इतकं लक्ष द्या आणि हे उभं करा, तुमच्याकडे वेळ नाही म्हणून ही अशी सगळी अवस्था झाली आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये. आणि कोणी बघायचं आणि कोणी सांगायचं आणि कोटीचे उड्डाण मी इथं नोकरी लावतो, तिथं नोकरी लावतो, ही सगळी जी फसवणूक चाललेली आहे ती जनतेच्या समोर आणण्याच्या दृष्टीने आणि या बसस्थानकामध्ये चांगल्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात, शासनाची दखल घ्यावी म्हणून हे आंदोलन आम्ही उद्या करतो.
Raju Tawde, Sindhu reporter live, Sawantwadi.